बघा, थांब ना.
तर हा मसाला कशाचा आहे? तर हा मसाला आहे मला उडदाच्या डाळीचे वडे बनवायचे. तर मग लक्षात आलं, म्हटलं यांना सांगितलं होतं, मिस्टरांनी डाळ वगैरे भिजवून ठेवली होती. सांगितलं होतं थोडीशी पहिला बरं डाळ टाका, तर त्यांनी डाळ वगैरे भिजवायला टाकली. तर मग ती डाळ वगैरे भिजून झाली, तर मग मी धुवून वगैरे काढली. आता तिचा मसाला वाटत आहे. आमच्या इथे ना सारखी लाईट कट होत आहे. तर बघा, हा पाटा पण किती कामामध्ये येतो. आपण घेतलेली वस्तू असली ती कधीच वाया जात नाही, फक्त तिचा वापर करणे आपल्याला माहिती असायला हवा, बरोबर आहे. तर मी हा पाटा घेऊन चांगला केला का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे आता मी तर थोडंसं पाटा वगैरे हे काढलं ना धुवून, तर थोडं पाणी सांडलेलं होतं, तर मी वाटत होती, तर त्यावेळेस ना सारखं ते असं हे व्हायचं. तर मग तिथं साफसफाई केली. म्हटलं चला आता मी मसाला वाटून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता, मी इथं मिरच्या, लसूण, जिरं टाकून पाटावरती मसाला वाटून घेत आहे. तर इथं आता लाईट वगैरे गेलेली आहे. लाईटीची वाट जर बघितली तर आता 10 वाजलेले आहे. तर पिल्लूला स्कूलला पण जायचं आहे, तो ट्युशनवरून आलेला आहे. आणि म्हटलं चला आता मी आवरते बाकीचं, तर त्याला वड्याचा नाश्ता देते. वडे करत होती, तर म्हटलं चला बाकीचा स्वयंपाक करून मस्त गाईसाठी नैवेद्य काढू. तर मी आज ना इथे वडे, खीर, कढी, पुरी असं बनवणार आहे, साधं सिंपल. म्हटलं नैवेद्य पण होऊन जाईन गाईला. आणि नंतर असं कसं आता मिस्टर घरी नाही राहत ना जास्त, ड्युटीवरच राहतात सारखे सारखे, मग ते कधी खाणार? मग मी त्यासाठी म्हटलं चला आता हाय घरी तर करून घेते. परत डे शिफ्ट लागल्यावरती नाही एवढं सकाळी सकाळी करणं होत. आणि आपण कधी आता असं हे म्हणजे मी साधं सिंपलच केलेलं आहे आणि नुसतं गाईच्या नावाचा नैवेद्य काढलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, मी त्या पाटावरती सर्व मसाला वाटून घेत आहे. तर आता इथे माझा मसाला वगैरे मस्त हे करून झालेला आहे, वाटून झालेला आहे. आता मी इथे डाळीमध्ये मसाला वगैरे मिक्स करून मिक्सरमधून डाळ पण काढली. तेवढंच लाईट आली, तर म्हटलं चला मी पाटावरती घेतली होती वाटायला, पण लाईट आल्यामुळे मग म्हटलं चला जाऊ द्या. मग मी मिक्समधून डाळ वगैरे काढली. आता इथे कढीचा मसाला काढून घेतलेला आहे, कढी फोडणी द्यायची मला. तर इथे मी थोडंसं दही आणि त्यात आपलं बेसन पीठ टाकून मस्त काढून घेते. तर इथं मसाला माझा भाजत आहे छान प्रकारे. आता मी इथं जो दही आणि बेसन काढलेलं आहे, तर मला आता कढीला फोडणी घालायची आहे. इथे म्हणजे वड्याचा मसाला डाळ काढून झालेली आहे, आता कढी होत आहे. त्याच्यानंतर मला भिजवलेल्या तांदळाची खीर बनवायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास.
तर आता ते मी इथे जो काही मसाला काढलेला होता तो कढीमध्ये टाकून दिलेला आहे. इथं कढी माझी फोडणी घालून झालेली आहे. तर आता मला इथे समोर पाटा वगैरे जे काही माझं काम वाढलेलं आहे लाईट गेल्यामुळे, तर आता मी इथे आवरून घेते मस्तपैकी. कढी मला जेवढी वाटत तेवढी मी वाढवून घेतलेली आहे सर्व. आणि इथे आता सर्व ते पाटा वगैरे साफसफाई करून घेते, कारण की नंतर मग आपल्यासाठी पसारा नाही होत. तर इथे मी आता पाट वगैरे स्वच्छ करून घेते, मग नंतर मला पीठ वगैरे मांडायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी ते पाट वगैरे स्वच्छ करत आहे. तर पाट्याचा वापर चांगल्या प्रकारे झाला का नक्की मला कमेंट करून सांगा. आज मी वड्यांचा मसाला पाट्यावरती वाटलेला आहे. आणि इथे आता माझा पीठ मांडायचं काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे माझं पीठ वगैरे मांडून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता इथे मला वडे वगैरे तळून घेते मी सगळ्यात आधी, कारण की पिल्लूला भूक लागलेली आहे, तो केव्हाचा चिडचिड करत आहे, मम्मा दे मम्मा दे मम्मा दे. तर इथे तुम्ही बघू शकता माझं पीठ वगैरे झालेलं आहे. ते मी मस्तपैकी वडे वगैरे तळून घेते आणि नंतर पुऱ्या पण तळून घेते आणि नंतर खीर टाकते, जेणेकरून तो माझी कढी झाली, वडे झाले. आता मी ते पुरी वगैरे तळून घेते. तर आता मी इथं ना मला खीर वगैरे फोडणी घालायची. माझे इथे वडे आणि पुऱ्या तळून झालेले आहे. इथे मला खीर फोडणी घालायची आहे. पिल्लूचा पण शाळेचा टाईम होत आलेला आहे. तर मी ते जे काही तांदूळ भिजायला ठेवले होते ते आता मस्त तुपामध्ये भाजून घेते. इथं माझ्याकडे फक्त आज वेलची आणि तूप आणि तांदूळ आणि साखर एवढंच आहे, काजू बदाम काही नाही आहे. पण मी घरात जेवढा असलं तेवढं त्याचे ॲडजस्ट करून स्वयंपाक करत असते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं माझ्या पुऱ्यावर सर्व बनवून झालेले आहे. तुम्ही कशा प्रकारे खीर बनवता मला नक्की सांगा. आम्ही इथं असे तांदूळ वगैरे भिजवून कधी कधी मी पेस्ट काढून पण बनवत राहते. तांदूळ भिजवायचे, नंतर त्याची पेस्ट काढायची आणि मग ते मिक्सरमधून काढून तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि थोडंसं पाण्यामध्ये तांदूळ शिजून द्यायचे. तर तुम्ही कसे बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला पण उडदाचे वडे आवडतात का नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. माझ्या भावाला तर उडदाचे वडे आणि कढी एवढी जाम आवडते. त्या पित्राच्या वेळेला करताना उडदाचे जायचे वडे आणि कढी, तर तो सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि कढीचे उडदाचे वडे आणि कढीच जास्त खात राहतो. तर तुम्हाला काय आवडतं पित्रामध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे मी ना साधं साधं सिंपल करते घरी, हे काही मी पित्राचे जेवण वगैरे बनवत नाही आहे. आणि अजून आम्हाला चालत नाही, कारण की आपल्याला नाही चालत तर कशाला करायचं. पण उगा आता पिल्लूचे पप्पा घरी आहे ना, तर त्याच्यासाठी पण मग म्हटलं आता करतेच आहे तर गाईला नैवेद्य देऊन टाकते, म्हणजे गाईसाठी नैवेद्य काढणार आहे मी.
मग इथे मी आता वडे वगैरे तळणं चालू आहे. माझे एक घाणा झालेला आहे, तर तुम्ही पिल्लूला खायला दिलेला आहे. कारण कसं लहान मुलं कसं म्हणजे त्यांना भूक लागली की खूप वेड्यावानी करतात आणि म्हणजे भूक लागल्यावर आपण सुद्धा तसंच करतो. तर तुम्ही बघू शकता मी सर्व वडे पटापट तळून घेत आहे. तर आता इथे मी खीरला फोडणी वगैरे हे केलेली आहे आणि खीर बनवून घेतलेलं आहे. आता इथं माझं सर्व काम आवरलेलं आहे. माझे शेवटचं जे काही होता पदार्थ तो खीरच होता आणि ते एक गोळा उरला होता. म्हटलं परत तेल टाकूस तर एक चपाती करून घेते. तर अशा प्रकारे आज माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि समोर मी नैवेद्याचं ताट काढणार आहे, तुम्हाला दाखवतेच नक्की. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता तुम्ही तर बघू शकता मी चपातीवर लाटून घेते आणि समोर तुम्हाला दाखवते की गाईचा नैवेद्य आम्ही कशा प्रकारे काढला. तर आता इथे माझे खीर वगैरे फोडणी घालून झालेली आहे. आता मी ते विलायची वगैरे वाटून टाकत आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर काही थोडीफार भांडी आहे म्हटलं ती हातोहाती घासून घेते, नाहीतर खूप असा पसारा होतो माहिती का. तर इथं आमची लाईट ये जा ये जाय करत होती, पण मी काही तिच्या भरोश्यावर बसलेली नाही आहे. हा हो करून मी स्वयंपाक करून घेतलेला आहे आणि थोडीफार भांडी होती ती घासून घेतली. म्हटलं एकदा काम मागे पडलं ना तर ते मागेच पडतं. पण तुमच्यासोबत पण असं होतं का नक्की मला सांगा. मला तर माझ्यासोबत खूप होतो, कारण की माझ्यासारखं म्हणजे जे काय आहे माझ्यासोबत ते बरोबर आहे. पण तुमच्यासोबत पण असंच होतं का, लेट कामं होतात का तुमचे, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी जास्त टाईम लाईव्ह घेते ना संध्याकाळी, त्याच्यामुळे काही सकाळी लवकर जाग पण नाही येत. काय करणार आहे आता, दर्शक जीवाची ओढ ताण, कधी कोणत्या ना कोणत्या गोष्टीला थोडाफार ताण द्यावाच लागतो ना. तर इथं म्हटलं चला थोडीफार भांडे ती पटापट घासून घेते. त्याच्यानंतर मग समोर दाखवते तुम्हाला आज मी काय काय बनवलं. मला इथे थोडी भेंडीची भाजी पण करायची आहे. आता ती भांडी घासून घेते आणि म्हणजे हे काम उरकतं, फक्त भाजी फोडणी दिली की 5 मिनटं बसता येईल. आणि गरम पण भरपूर होतं आहे, लाईट येते जाते येते जाते. तर आता इथे माझे भांडे वगैरे घासून झालेले आहे. इथे ना पत्ताकोबी, थोडासा भोपळा आणि भेंडी कट करून ठेवली होती. तर मी ते एका साईडला भेंडी वगैरे फोडणी घातलेली आहे आणि एका साईडला पत्ताकोबी उकडायला टाकली होती. तर इथे माझा स्वयंपाक झालेला आहे. मी आता इथे ताट काढून घेतला. खीर, भेंडी, वडे, कढी, खीर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आणि समोर एक कॉमेडी झालेली तर नक्की बघायला विसरू नका.
बघा थांब ना. <laughs>